स्वराज्य संस्थाच्या निवडणुका आता कुठल्या क्षणी घोषित होऊ शकतो, त्यामुळे राजकीय पक्ष आता सज्ज झालेले आहेत. तर भावी नगरसेवक आता गुडघ्याला बाशिंग बांधून तयार आहेत. पंढरपूर नगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर निवडणूक लढवू इच्छिणारे नेटाने कामाला लागले आहेत. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे पंढरपूर नगरपालिका अध्यक्षपदी प्रमुख उमेदवार कोण याची चर्चा आता अधिक होऊ लागली आहे. पंढरपूर शहरातलं राजकारणाचा इतिहास पाहता परिचारक बोले आणि पंढरपूर हाले ही मात्र होतं, पण आता मात्र ही राजकीय परिस्थिती बदलली आहे. तरीही परिचारक यांच्या गटातून कोणाला संधी मिळणार याची उत्सुकता असतेच. माजी नगराध्यक्ष साधनाताई भोसले यांचं नाव पुन्हा एकदा अधिक वेगानं पुढे येताना दिसून येत आहेत आणि नगराध्यक्षपदी त्यांचीच कारकीर्द इतरांपेक्षा नक्कीच उजवी ठरलेली आहे. यावेळी देखील पंढरपूर नगराध्यक्ष हे सर्वसाधारण महिला गटात आरक्षित आहे. स्मिता अधटराव, प्रणिताताई भालके आणि साधनाताई भोसले यांचं नावाची सध्या जोरदार चर्चा होऊ लागली आहे. खरं तर प्रणिताताई भालके आणि साधनाताई भोसले यांच्याच नावाची चर्चा आघाडीवर आहे. कोणत्या कुठल्या गटातून अथवा आघाडीकडून मैदानात उतरतील हे अजून तरी निश्चित झालेलं नाही. साधनाताई भोसले या नगराध्यक्ष होत्या तेव्हा त्या परिचारक यांच्यासोबत होत्या. आता मात्र हे चित्र बदललेलं आहे. विधानसभा निवडणुकीच्या वेळी साधनाताई भोसले यांचा पवित्र पाहून भालके गटाने बेरजेचं राजकारण केलं होतं. विधानसभा निवडणुकीत आम्हाला मदत करा आणि तुम्हाला नगरा नगरपालिकेत नगराध्यक्ष पदाची संधी तुम्हाला देऊ असा शब्द भालके यांनी भोसले यांना दिला असल्याची देखील माहिती मिळाली आहे. आणि तो शब्द पाळण्याची वेळ आता येऊन ठेपलेली आहे की काय असा प्रश्न समोर आहे. गत विधानसभेवेळी भोसले यांना भालके गटासाठी झोकून काम केलेलं असल्याचं दबक्या आवाजात बोललं जातंय. त्यावेळी त्यांच्यामध्ये एक गुप्त बैठकीत भालके यांनी भोसलेंना नगरपालिकेमध्ये मदत करण्याची भूमिका निभावू असं त्यावेळी देखील घडलं असल्याची देखील माहिती मिळाली आहे. त्यामुळे भालके हे दिलेल्या शब्दाला जागणार का या अनेककडे अनेकांचं लक्ष लागलेलं आहे. भगीरथ भालके यांना आपल्या शब्दाचा विसर पडला तर भालके गटाचे विश्वासार्हतेचा मोठा प्रश्न निर्माण होऊ शकतो आणि ऐन निवडणुकीत भालके गटाला मोठा फटकाही बसू शकतो. साधनाताई भोसले यांनी अद्याप आपलं पत्ते उघड केले नसले तरी पंढरपूर नगरपालिकेसाठी सर्वसाधारण महिला गटातून नगराध्यक्ष पदासाठी आरक्षण असल्यामुळे साधनाताई ही संधी डावलणार नाहीत अशी चर्चा एकंदरीत सध्या सुरू आहे. त्यामुळे सध्या तरी पंढरपूरकरांचं लक्ष लागलंय ते भालके यांच्या निर्णयाकडे आणि त्यापेक्षाही त्यांनी दिलेल्या शब्दाकडे. आता भालके शब्द पाळतात की गरज सरो की वैद्य मरो अशी भूमिका घेतात, हेच आता येणाऱ्या काळात पाहावं लागेल. पाहत राहा. कॅमेरामॅन अक्षय व्यवहारसह मी भारत शिंदे, न्यूज इंडिया मराठी, पंढरपूर.